श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जानेवारी तेरा ही फक्त एक तारीख नाहीये, ही तारीख आहे थांबलेल्या नशिबाला गती देणारी. जर गेल्या काही महिन्यांपासून तुम्हाला असं वाटत असेल की कष्ट करता पण फळ मिळत नाही, पैसे येतात पण टिकत नाहीत, लोक तुमचं बोलणं ऐकतात पण तुमची किंमत करत नाहीत, तर हा व्हिडिओ मिथुन राशीच्या लोकांसाठी खूपच महत्त्वाचा आहे. कारण दोन हजार सव्वीसमध्ये सर्वात आधी शुक्र ग्रह राशी बदलतोय आणि हा बदल मिथुन राशीच्या आयुष्यात अचानक घडामोडी घडवणारा ठरू शकतो. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटी विनंती, स्वामी समर्थांच्या नावाने कमेंटमध्ये स्वामी समर्थ जरूर लिहा, कारण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणाऱ्यांसाठीच आहे. आणि हो, शेवटच्या भागात मी अशी एक गोष्ट सांगणार आहे जी नव्वद टक्के मिथुन राशीचे लोक या काळात चुकतात आणि त्यामुळे नशीब हातातून निसटतं. शुक्र गोचर दोन हजार सव्वीस आधी मिथुन राशीचा संघर्ष का वाढला होता? मिथुन राशीच्या लोकांनो, गेल्या काही महिन्यांपासून तुमच्या मनात एकच प्रश्न फिरत असेल, आपण इतकं सगळं करूनही आपल्याच आयुष्यात गोष्टी अडकून का राहतात? तुमच्याकडे बुद्धी आहे, बोलण्याची ताकद आहे, परिस्थिती हाताळण्याचं कौशल्य आहे, पण तरीही नोकरीत समाधान नाही, व्यवसायात स्थैर्य नाही, पैसा येतो पण हातात टिकत नाही, लोक ऐकतात पण निर्णय घेताना तुमचं नाव मागे पडतं. हे सगळं अचानक घडलं नाही. यामागे ग्रहस्थितीचं एक मोठं कारण आहे. मिथुन राशीचा स्वभाव आणि सध्याची अडचण. मिथुन राशीचा स्वभाव चंचल, बुद्धिमान आणि संवादप्रधान असतो. तुम्ही एकावेळी अनेक गोष्टी विचार करू शकता, पण गेल्या काळात हाच गुण तुमच्यासाठी अडचणीचं कारण बनला. जास्त विचार, निर्णय घ्यायला उशीर, योग्य संधी असूनही थांबूया म्हणणं आणि नंतर संधी निसटलेली पाहणं. अनेक मिथुन लोक म्हणत होते, आपण योग्य आहोत पण वेळ आपली नाही. शुक्र ग्रहाचा प्रभाव इथेच सुरू होतो. ज्योतिषशास्त्रात शुक्रग्रह म्हणजे पैसा, सुखसुविधा, आकर्षण, नातेसंबंध, समाधान. आणि जेव्हा शुक्र अनुकूल नसतो तेव्हा आयुष्यात मेहनत असते पण समाधान नसतं. गेल्या काही महिन्यांत मिथुन राशीवर खर्च वाढला, मन अस्थिर राहिलं, नात्यांमध्ये गैरसमज वाढले आणि आपण जे करतोय ते बरोबर आहे का हा प्रश्न सतत सतावू लागला. हे सगळं कारण शुक्राची प्रतिकूल चाल. पण आता परिस्थिती बदलतीये. तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस ही तारीख मिथुन राशीसाठी फक्त कॅलेंडरची नाही. या दिवशी शुक्रग्रह मकर राशीत प्रवेश करतो. मकर रास म्हणजे शिस्त, कर्मस्थैर्य, दीर्घकाळ टिकणारे परिणाम. आणि जेव्हा सुख देणारा शुक्र कर्म देणाऱ्या मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा तो एकच संदेश देतो, आता मेहनतीचं फळ मिळणार आहे. मिथुन राशीसाठी हा बदल का महत्त्वाचा आहे? मिथुन राशीसाठी हा गोचर हळूहळू पण खोलवर परिणाम करणारा आहे. हा असा काळ आहे जिथे थांबलेली कामं पुन्हा हलायला लागतात, लोक तुमच्या बोलण्याला किंमत द्यायला लागतात, अचानक मदतीचे मार्ग उघडतात आणि योगायोग तुमच्या बाजूने घडू लागतात. स्वामी समर्थांच्या कृपेने अनेक वेळा उशीर होतो पण नकार नसतो, पण लगेच चमत्कार अपेक्षित ठेवू नका. हा काळ आहे बी पेरण्याचा आणि हळूहळू उगवण पाहण्याचा. तेरा जानेवारीनंतर लगेच लॉटरी, मोठा पैसा, एका रात्रीत बदल असं काही नाही.
पण योग्य लोक भेटायला लागतात, योग्य वेळ साधता येते आणि योग्य निर्णय घेण्याची बुद्धी मिळते आणि हाच खरा बदल असतो. मिथुन राशीने या टप्प्यावर एक गोष्ट लक्षात ठेवावी, तुमची सर्वात मोठी ताकद तुमचं बोलणं आणि विचार करण्याची पद्धत. पण याच काळात जास्त बोलणं, सगळ्यांना खुश ठेवायचा अट्टहास, स्वतःचा निर्णय स्वतःच कमकुवत करणं हे टाळणं गरजेचं आहे. शुक्र तुम्हाला संधी देतो, पण ती स्वीकारायची तयारी तुम्हालाच करावी लागते. तेरा जानेवारीनंतर मिथुन राशीचं नशीब नेमकं कसं वळण घेणार? तेरा जानेवारीनंतर मिथुन राशीच्या लोकांना एक गोष्ट सर्वात आधी जाणवेल. परिस्थिती तुमच्या विरोधात नाही, तर तुमच्या बाजूने हलू लागली आहे. आतापर्यंत ज्या गोष्टींसाठी तुम्ही धडपड करत होतात, ज्या ठिकाणी आपण काहीच करू शकत नाही असं वाटत होतं, तिथेच अचानक एक छोटा मार्ग उघडलेला दिसू लागेल. हा काळ मोठा गोंधळ निर्माण करणारा नाही, तर हळूहळू स्थैर्य देणारा आहे. करिअर आणि नोकरी, कामाची खरी किंमत कळू लागेल. मिथुन राशीचे लोक मेहनतीपेक्षा आपल्या बुद्धीमुळे जास्त ओळखले जातात, पण गेल्या काही काळात हीच बुद्धी दुर्लक्षित झाली होती. तेरा जानेवारीनंतर तुमच्या कल्पनांकडे वरिष्ठ लक्ष देतील. तुमचं मत मीटिंगमध्ये महत्त्वाचं ठरेल. ज्या कामात तुम्ही आधीच पारंगत आहात, त्यात नवीन जबाबदारी मिळू शकते. काही मिथुन लोकांसाठी प्रमोशनची चर्चा, पगारवाढीची शक्यता किंवा वेगळ्या विभागात बदली असं चित्र दिसू शकतं. हा बदल अचानक नाही, पण विश्वास निर्माण होण्याचा आहे. व्यवसाय करणाऱ्या मिथुनांसाठी मोठा संकेत. जर तुम्ही व्यवसायात असाल तर गेल्या काळात पार्टनरशी मतभेद, पेमेंट अडकणं, काम असूनही नफा कमी हे अनुभवले असतील. शुक्रगोचरानंतर जुना क्लायंट परत संपर्क करू शकतो. थांबलेली रक्कम मिळण्याचा मार्ग खुला होऊ शकतो. पार्टनरशी संवाद सुधारू शकतो. पण एक गोष्ट महत्त्वाची, सगळ्यांवर लगेच विश्वास ठेवू नका. पैसा, अचानक मिळणारा पण टिकणारा लाभ. तेरा जानेवारीनंतर मिथुन राशीसाठी पैशाचा प्रवाह हळूहळू पण स्थिर होऊ लागेल. लहान लहान उत्पन्नाचे स्रोत, अतिरिक्त कामातून पैसा, बोनस किंवा जुना उधार याची शक्यता आहे. हा काळ आहे पैसा जपून वापरण्याचा. नातेसंबंध संवादातूनच सुधारणा. तेरा जानेवारीनंतर न बोललेले मुद्दे बोलले जातील. गैरसमज दूर होतील. नात्यांमध्ये थोडा हलकापणा येईल. मानसिक स्थिती आतून शांत वाटायला लागेल. झोप सुधारेल, चिंता कमी होईल, भविष्याबद्दल भीती कमी वाटेल. मिथुन राशीने ही चूक केली तर नशीब उलटू शकतं. तेरा जानेवारीनंतर मिथुन राशीच्या आयुष्यात संधी येऊ लागतील. पण लक्षात ठेवा, संधी येणं वेगळं आणि ती टिकवणं वेगळं. चूक नंबर एक, घाईघाईने निर्णय घेणं, अचानक नोकरी बदलणं, पूर्ण माहिती नसताना गुंतवणूक, कुणाच्या गोड बोलण्याला लगेच होकार. चूक नंबर दोन, जास्त खर्च, दिखावा, पैसा हातात आला की लगेच महाग खरेदी किंवा गरज नसलेले खर्च टाळा. चूक नंबर तीन, बोलण्यात कटुता, या काळात टोमणे, उपरोध किंवा उगाच वाद टाळा. चूक नंबर चार, आईवडिलांच्या भावनांकडे दुर्लक्ष. आईवडिलांचा आशीर्वाद या काळात खूप महत्त्वाचा असतो. मग काय केल्यास पूर्ण फायदा होईल?
शुक्र ग्रह खुश कसा राहतो? स्वच्छता, सुसंवाद, संयम, सौम्यता. विशेषतः शुक्रवारच्या दिवशी घर स्वच्छ ठेवा, गरजू व्यक्तीला मदत करा आणि आईवडिलांचा मान ठेवा. स्वामी समर्थ म्हणतात, देवाची कृपा मिळवायची असेल तर आधी माणसाशी नीट वागा. मिथुन राशीसाठी खास सल्ला: हा काळ आहे स्वतःला सिद्ध करण्याचा आणि आयुष्याला योग्य दिशा देण्याचा. मोठ्या गोष्टी एका दिवसात घडणार नाहीत, पण तुम्हाला तुमचं स्थान परत मिळायला सुरुवात होईल. तेरा जानेवारीनंतर मिथुन राशीच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होतोय. शुक्र संधी देतो आणि स्वामी समर्थ त्या संधीला आशीर्वाद देतात. जर तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल तर कमेंटमध्ये मनापासून स्वामी समर्थ लिहा आणि तुम्ही मिथुन राशीचे असाल तर मिथुन असंही नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ.